छान घरटं आहे आणि त्याच्यात काय आहे आपण बघूया. मधाच्या पेट्या आम्ही न्यायला आलो होतो आणि एक असं घरटं दिसलंय बघा मित्रांनो, की हे बघा घरटं, अगदी छान घरटं आहे आणि त्याच्यात काय आहे आपण बघूया. कदाचित हे बघा, ह्याच्यातनं आता जे पाखराचं घरटं आहे, म्हणजे जे जंगलातली जी पाखरं असतात त्यांचं जे घरटं आहे, हे घरटं त्यातून अंडी हे करून उबवून पिल्लं निसर्गात गेलेली आहेत. अशी ही छान जंगल संपदा सह्याद्रीतली. कोणत्या पक्षाचं बरं घरटं असेल कमेंट करा. हे जे घरटं आहे हे कोणत्या पक्षाचं असेल कमेंट करायला विसरू नका. चला तर अनेक नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.